कारोना वॉर्डात दारूच्या पार्ट्यासह सोबत सिगारेटचाही धूर, पत्ते, सिगारेटचे पाकिट, आरोग्य विभागाचा गलथान कारभार चव्हाट्यावर. कोविड रुग्णालयाचा असाही वापर, मद्यवीरांवर कारवाई होणार. राज्यात कोरोनाच्या नवीन व्हेरियंटच्या अनुषंगाने सर्व लागले कामाला, तर दुसरीकडे मात्र बुलढाण्यात राखीव कोविड रुग्णालयात दारूच्या पार्ट्या. राज्यात कोरोनाचा नवीन व्हेरियंट येण्याची भीती वर्तवण्यात येत असल्याने इतर जिल्ह्यात कोरोनाला थोपण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. मात्र बुलढाण्यात कोरोना रुग्णासाठी राखीव ठेवण्यात आलेल्या शंभर बेडच्या रुग्णालयात पूर्णतः विदारक परिस्थिती पाहायला मिळत आहे. या ठिकाणी खुलेआम दारूच्या ओल्या पार्ट्या केल्या जात आहेत. सिगारेटचे पाकिटे, पत्ते हे सर्व धक्कादायक चित्रे कॅमेऱ्यात कैद झाले आहे. जिल्हा शल्य चिकित्सक यांना विचारले असता प्रभारी श्री पाटील यांना चौकशी अहवाल मागितला आहे. अहवाल आल्यानंतर कारवाई करू, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितले.
त्या संदर्भामध्ये डॉक्टर पाटील आम्ही त्या रुग्णालयाचे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक याची नेमणूक केलेली आहे. त्यांना मी आदेशित करून सर्व त्या प्रकाराची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे. अहवाल आल्यानंतर तुम्हाला सांगण्यात येईल.
कारवाई नेमकी काय होईल याच्यावर? जी पार्टी करणारे कोण होते नेमके सांगू शकाल आपण?
ते चौकशीनंतर सांगण्यात येईल ना, चौकशीच झाली नाही तर कसं सांगता येईल? चौकशीनंतर सगळं सांगता येईल. सध्या आज रोजी आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये टोटल दोनशे बहात्तर आम्ही ब्लड सॅम्पल घेतलेले आहेत. त्यापैकी एकही जे एन वनचा कोविड रुग्ण आढळलेला नाही आहे. आमची आरोग्य यंत्रणा चांगल्या चांगल्या प्रकारे आम्ही सज्ज, पूर्ण ऑक्सिजन, मेडिसिन इथे प्रकारे आम्ही सज्ज आहोत. कोणत्याच प्रकारची इथे कमतरता नाही आहे. पूर्ण आरोग्य यंत्रणा, कर्मचारी आमचे सर्व त्याप्रमाणे कारवाई करत आहे. सध्या आम्ही जनतेला आव्हान करू इच्छितो की सदर या जे एन व्हेरियंटला फार काही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. फक्त थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे आणि टाईमली वेळेवर उपचार करून डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं जरुरी आहे.